श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर स्वामींच्या कृपेनं तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन सुंदर व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आज आहे शुक्रवार आणि आज आलेली आहे निर्जला एकादशी. तर निर्जला एकादशीचं व्रत हे बरेच जण करत असतात आणि आज आपल्याला संध्याकाळी आपल्या देवघरामध्ये असा एक दिवा लावायचा आहे. संध्याकाळी लक्ष्मी येण्याच्या वेळी आपण देवघरामध्ये जे दिवावाती करत असतो तर त्याच वेळी हा उपाय करायचा आहे. हा उपाय अतिशय प्रभावी असणार आहे, तर त्यामुळे प्रत्येक जणाने नक्की करून पहा. तर बघा, आपण उपाय करताना आपल्या मनामध्ये श्रद्धा भक्तिभाव असणं महत्त्वाचं आहे. आपल्या मनामध्ये किंतु परंतुची शंका न घेता आपल्याला हा उपाय करायचा आहे. सेवेचं फळ जे आहे तर ते आपल्याला लवकरात लवकर मिळवण्यासाठी हा जो उपाय आहे तर तो आपण करत असतो. तर बघा, संध्याकाळी आपल्याला आपण जो दिवा लावत असतो तर त्या दिव्यामध्ये आपल्याला कापसाचे दुहेरी वात घालून घ्यायचे आहे. तर बघा, दिवा हा जो आहे तर तो स्वच्छ असावा. यामध्ये कापसाचे दुहेरी वात घालून घ्यायचे आहे आणि त्यानंतरनं आपल्या या दिव्यामध्ये जे आहे तर ते शुद्ध गाईचं तूप घालून घ्यायचं आहे. तर बघा, शुद्ध गाईचं तूप घालून घेतल्यानंतरनं तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो तुमच्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. तर बघा, आज जी आहे तर ती एकादशी आहे. एकादशीच्या दिवशी आपण भगवान श्री हरी विष्णूंची सेवा करत असतो. भगवान श्री हरी विष्णूंची सेवा ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असल्यामुळे माता लक्ष्मी देखील आपल्यावरती प्रसन्न राहते. तर बघा, आता हा दिवा आपण देवघरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. तर बघा, त्याखाली आपल्या दिव्याला म्हणजे जे आहे तर ते आसन द्यायचं आहे. एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये आपल्याला चिमूटभर पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि ही पिवळी मोहरी या दिव्याखाली ठेवून हा दिवा त्याच्यावरती ठेवायचा आहे. या दिव्याला तुम्हाला हळदी कुंकू, अक्षदा आणि एक फूल व्हायचं आहे आणि नंतरनं हा दिवा तुम्ही तुमच्या देवघरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतरनं तुम्हाला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे किंवा तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जरी जप केला तरीही चालेल. एकशे आठ वेळा तुम्ही या मंत्राचा जप करू शकता किंवा एक माळेचा जप करू शकता. तर अशा पद्धतीनं तुम्ही हा जो अतिशय साधा सोपा उपाय आहे तर तो करायचा आहे. कारण की भगवान श्री हरिविष्णूंना पिवळ्या रंगाच्या वस्तू ज्या आहेत तर त्या अतिशय प्रिय आहेत आणि म्हणूनच तुम्हाला ही जी पिवळी मोहरी आहे तर ती दिव्याखाली ठेवायची आहे. तर आज एकादशी आहे तर आपल्याला तुळस जे आहे तर ते माता लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं, म्हणून तुळशीजवळही तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा आज एक दिवा लावायचा आहे.